नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस. मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीसची बदली प्रक्रिया ही आता संपलेली आहे आणि कार्यमुक्तीसाठी सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील सर्वात प्रथम ठाणे जिल्हा परिषदेने कार्यमुक्ती देण्यास प्रारंभ केला. परंतु मित्रांनो, आजपर्यंत महाराष्ट्रातील फक्त सहा ते सात जिल्हा परिषदांमध्येच कार्यमुक्ती झालेली आहे. ग्रामविकास विभागाकडून सु सूचना देण्यात आलेल्या आहेत की नऊ सप्टेंबर रोजी रोजीपर्यंत प्रत्येक शिक्ष ज्यांचे बदले झालेले आहेत त्यांना कार्यमुक्त करण्यात यावं आणि या कार्यमुक्त करत असताना ज्या स्थानिक पातळीवर ज्या अडचणी निर्माण होतील त्याची व्यवस्था करून या शिक्षकांना रिलीव्ह करण्यात यावं आणि हे कार्यमुक्त करण्याचे संपूर्ण आदे अधिकार हे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलेले आहे. मित्रांनो, असं जरी असलं तरी बऱ्याच जिल्हा परिषदेमध्ये अवघड क्षेत्र आहे आणि या अवघड क्षेत्राच्या शाळा या बदली प्रक्रियेमुळं रिक्त राहिलेल्या आहेत आणि ह्या रिक्त राहिलेल्या शाळांवर शिक्षक जाण्यासाठी टप्पा क्रमांक सात राबवणं गरजेचं आहे. जर एखाद्या जिल्हा परिषदेमध्ये चाळीस ते पन्नास शाळा जर या अवघड क्षेत्रातल्या शिक्षकाविना राहत असतील तर सातवा टप्पा राबवणं गरजेचं आहे आणि हा सातवा टप्पा जर राबवला तरच त्या शाळेवर शिक्षक जातील, अन्यथा त्या शाळा ह्या शिक्षकाविना राहतील आणि तिथल्या विद्यार्थ्यांना शिकवणार कोण हा मोठा प्रश्न प्रशासनापुढे निर्माण झालेला आहे. त्या शाळेवर पाठवण्यासाठी इतर शिक्षक जर नसतील तर ती प्रशासन तशी सोय करू शकत नाही. म्हणून काही जिल्हा परिषदांकडे काही जिल्हा परिषदांनी माननीय ग्रामविकास विभागाकडं सातवा टप्पा राबवण्यासंदर्भात मार्गदर्शन मागवलेले आहे किंवा सातवा टप्पा राबवावा आणि त्यानंतरच आम्ही कार्यमुक्ती करू या संदर्भात भूमिका घेतलेली दिसून येत आहे. काही जिल्हा परिषदेमध्ये संच मान्यतेनुसार अतिरिक्त पदं किंवा कमी पडलेली पदं या संदर्भात सुद्धा आकडेवारी घेण्याचं काम चालू आहे. बऱ्याच जिल्हा परिषदांमध्ये संवर्ग एक आणि मधील जे बोगस शिक्षक आहेत त्या बोगस शिक्षकांची पडताळणी करण्यासाठी किंवा त्या बोगस शिक्षकांची तपासणी वैद्यकीय महाविद्यालय किंवा मोठ्या रुग्णालयामध्ये करण्यासाठी त्यांच्या तारखा आणखी पुढं पुढच्या आठवड्यात आहेत. त्यानुसार त्यांचीच तपासणी झाल्यानंतर आणि बोगस शिक्षकांची संख्या समोर आल्याशिवाय कार्यमुक्ती करता करणार नाही अशी सुद्धा काही जिल्हा परिषदांनी निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, हे जरी सगळं असलं तरी काही जिल्हा परिषदांमध्ये मात्र व वरिष्ठांच्या आदेशानुसार आपले जिल्ह्यातील जेवढ्या शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत त्या शिक्षकांना कार्यमुक्ती दिलेली आहे. मित्रांनो, ज्या जिल्हा परिषदांमध्ये कार्यमुक्ती झालेली नाही अशा जिल्हा परिषदेंच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांची आपण भेट घेऊन त्यांना लवकरात विनंती करून लवकरात लवकर कार्यमुक्त करावं या संदर्भात शिक्षक संघटना आणि इतर पदाधिकारी यांनी विनंती करावी आणि लवकरात लवकर कार्यमुक्ती करावी. धन्यवाद.